भक्तांनो, काहीही झाले तरी यावेळी होळी येण्यापूर्वी ही एक गुप्त वस्तू आपल्या घरी नक्की आणा. पाहता पाहता तुमचे नशीब बदलून जाईल. इतकी धन दौलत येईल की तुम्हाला ती सांभाळताच येणार नाही. पुढच्या 7 पिढ्याही आरामात जीवन जगतील. जर तुम्ही होळी येण्यापूर्वी तुमच्या घरात ही वस्तू आणली तर त्याच दिवशी तुमच्या जीवनात चमत्कार घडायला सुरुवात होईल. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही तो मानायचा का नाही ती तुमची इच्छा. पण भक्तांनो, एक गोष्ट नक्कीच सांगेन, जर तुम्ही ऐकलं तर तुमचं कल्याण निश्चित आहे. होय भक्तांनो, जसे तुम्हा सर्वांना माहीत आहे की महाशिवरात्रीचा पावन उत्सव संपल्यानंतर आता होळीच्या तयारीला जोरदार सुरुवात झाली आहे आणि होळी येण्यासाठी फक्त काहीच दिवस उरले आहेत. अनेक मोठे पंडित, ज्योतिष आणि एस्ट्रोलॉजर या दिवसाची आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणूनच तुम्हीही होळी येण्यापूर्वी चुपचाप तुमच्या घरात ही गुप्त वस्तू नक्की आणा आणि आम्ही सांगितलेल्या उपायांनुसार योग्य प्रकारे त्याचा उपयोग करा. याच क्षणी जन्मोजन्मीची गरिबी दूर होईल. कारण मित्रांनो, वास्तुशास्त्रात काही अशा शुभ गोष्टी सांगितल्या आहेत ज्या होळीच्या आधी घरात आणल्याने जीवनातील गरिबी दूर होते. ज्या माता आणि भगिनी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी समजून घ्यावे की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी नशिबाने मिळालेला आहे. जर तुम्ही कोणालाही न सांगता होळीपूर्वी ही एक चमत्कारी गुप्त वस्तू घरी आणली तर तुमचे नशीब त्याच क्षणी चमकू लागेल आणि तुम्ही जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनाल. ही काही साधारण वस्तू नाही, तर लाखो रुपये खर्च करूनही कोणीही तुम्हाला ही माहिती सांगणार नाही आणि ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत ज्ञानवर्धक ठरणार आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही ज्या गोष्टीबद्दल तुम्हाला सांगणार आहोत ती कोणत्याही किमतीत कोणीही तुम्हाला सांगणार नाही. प्रत्येकजण होळीपूर्वी ही वस्तू आणून आपले नशीब उजळून घेत आहे. आता तुमची पाळी आहे, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. अनेक लोक असे असतात जे व्हिडिओमधून मधून पाहतात, कटकट करतात आणि मग अशा लोकांना कधीही जीवनात यश मिळत नाही. म्हणून व्हिडिओ अर्धवट पाहून सोडू नका, तो पूर्ण पहा. भक्तांनो, जर तुम्ही 2025च्या होळीमध्ये तुमच्या गरिबीला दूर करण्याचे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. कारण यावर्षीची होळी तब्बल 144 वर्षांनंतर अत्यंत शुभ संयोगात आली आहे. म्हणून भक्तांनो, होळी येण्यापूर्वी जर तुम्ही ही गुप्त वस्तू घरी आणली आणि आम्ही सांगितलेल्या पद्धतीने तिचा योग्य उपयोग केला तर त्याच क्षणी तुमची गरिबी दूर होईल. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा जी तुमच्या घरात असते ती नष्ट होते. आता कोणती वस्तू जी होळीच्या आधी तुमच्या घरात आणावी लागेल ती म्हणजे लिंबू आणि मिरची. मित्रांनो, लिंबू आणि मिरची आणून त्यांची माळ बनवून ती घराच्या मुख्य दरवाजावर टांगली पाहिजे. यामुळे काय होते, जर घरात कुणाला वाईट नजर लागली असेल किंवा तंत्रमंत्र झाले असेल तर ते दूर होते. आणि हीच लिंबू मिरची सुकल्यानंतर ती होळीच्या अग्नीत टाकली पाहिजे. असे केल्याने घरावरील तंत्रमंत्र नष्ट होते आणि कुणाच्याही टोण्या टोटक्यांचा प्रभाव घरात राहत नाही.
जर तुमच्या घरात कोणी वारंवार आजारी पडत असेल तर तुम्ही एका विशेष गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. पुढची गोष्ट, तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर आंब्याच्या पानांचे तोरण लावले पाहिजे. यामुळे तुमच्या घरातील सदस्य आजारी राहत नाहीत. तोरण लावल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि घरात धन समृद्धी येते. घरात आनंद आणि सुखशांती टिकून राहते. घराच्या मुख्य दरवाजावर तोरण नक्कीच लावले पाहिजे. तुम्ही इच्छिल्यास अशोकाच्या पानांचे तोरण देखील लावू शकता. जर अशोकाची पाने उपलब्ध नसतील तर आंब्याची पाने वापरू शकता आणि हेच तोरण होळीच्या अग्नीत अर्पण करावे. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आणि आजार दूर होतात. आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजावर लावल्याने सर्व मंगल कार्य यशस्वी होतात. वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि अशुभ घटना जीवनात येत नाहीत. जर घरातील कोणी सतत आजारी असेल तर ते लवकर बरे होते. घरात धनप्राप्ती होते आणि माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. होळीच्या आधी तुम्ही एका जलाने भरलेल्या पात्राला घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. या पात्रात थोडेसे मीठ टाकून ठेवावे. हे पात्र तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा स्वतःमध्ये शोषून घेते आणि होळी दहनाच्या दिवशी जिथे होळीची अग्नी पेटवली जाते तिथे हे जल टाकले पाहिजे. या जलाने होळीच्या जागेची शुद्धी केल्याने घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. घरात सुख समृद्धी वाढते आणि धनप्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार याला विशेष महत्त्व दिले जाते. नकारात्मक ऊर्जा या जलाने शोषली जाते. पुढची गोष्ट भक्तांनो, जर तुम्ही होळीच्या आधी घरात बांबूचे रोप आणले आणि ते ईशान्य कोपऱ्यात ठेवले तर घरातील सदस्यांच्या आरोग्यात सुधारणा होते. पुढची गोष्ट, होळीच्या दिवशी भगवान नरसिंह यांचे चित्र आणावे, ज्यामध्ये भगवान विष्णूंचा अवतार असावा. हे चित्र घरात ठेवले तर कोणतीही विपत्ती येत नाही. समयपूर्व अपघात होण्याचे योग कमी होतात. भगवान नरसिंह यांची बसलेली मूर्ती आणल्याने घरात धनप्राप्ती होते आणि आशीर्वाद मिळतो. कधीही भगवान विष्णूंच्या क्रोधित रूपाचे चित्र घरात आणू नये. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. पुढची गोष्ट भक्तांनो, होळीच्या आधी 21 गोमती चक्र नक्की आणा. त्यांना होळी दहनाच्या वेळी माता लक्ष्मीच्या समोर ठेवून पूजा करावी आणि लाल वस्त्रात बांधून तिजोरीत ठेवावे. असे केल्याने धनवृद्धी होते. होळी दहनाच्या आधी तुम्ही एक कोरडा नारळ विकत घ्यावा. त्या नारळावर स्वस्तिकाचा चिन्ह काढून घरात ठेवावे. होळी दहनाच्या दिवशी हा नारळ अग्नीत अर्पण करावा आणि संपूर्ण कुटुंबाला प्रसाद म्हणून द्यावा. असे केल्याने जीवनातील समस्या दूर होतात. होळीच्या अग्नीची राख अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही राख शरीरावर लावल्याने रोगांचा नाश होतो. ही राख घराच्या चारही दिशांना ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. त्याचप्रमाणे या राखेचे थोडेसे प्रमाण पाण्यात टाकून घरात पोछा मारल्याने देखील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जर घरात नोकरी, व्यवसायाच्या अडचणी किंवा धनहानी होत असेल तर तुम्ही या होळीच्या दिवशी एक मातीचे भांडे घ्या.
त्या तीळ, धनिया, पिवळी मोहरी, मीठ आणि लाल मिरची ठेवा. आता ते भांडे घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवा आणि होळीच्या दिवशी हे भांडे होळीच्या अग्नीजवळ ठेवा. असे केल्याने घरातील अडचणी हळूहळू दूर होतात, धनाची समस्या संपते. जर घरात पैसा टिकत नसेल आणि खर्च जास्त होत असेल तर हा उपाय अत्यंत प्रभावी ठरेल. होळी दहनाच्या आधी रात्री लाल मिरचीचे दाणे काढून एका कापडात बांधा. आता ते उशाखाली ठेवून झोपा. घरातील प्रत्येक सदस्याने हा उपाय करावा आणि संध्याकाळी होळीच्या अग्नीत हे टाका आणि ओम श्री नमः मंत्राचा जप करा. असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा मिळते आणि लवकरच धन तुमच्याकडे आकर्षित होते. शास्त्रांनुसार एक गर्भवती मातेने होळीची अग्नी पेटवू नये. तिने उपवास देखील करू नये, कारण यामुळे पुत्रावर संकट येऊ शकते. होळीच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नयेत. असे केल्याने धनहानी होते. भक्तांनो, पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांदीचे नाणे. होळी दहनाच्या दिवशी फाल्गुन पौर्णिमा असते. या दिवशी घरात चांदीचे नाणे आणि चांदीचा हत्ती आणणे शुभ असते. चांदीचे नाणे घरात आणल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात. या दिवशी चांदीच्या नाण्याची पूजा करून ते लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा. मान्यता आहे की असे केल्याने घरात समृद्धी येते आणि माता लक्ष्मीचा वास कायम राहतो. पण भक्तांनो, पुढील माहिती सांगण्यापूर्वी तुमच्याकडे एक विनंती आहे की जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. भक्तांनो, जर तुम्ही होळीच्या दिवशी ही गुप्त वस्तू तुमच्या घरात आणली तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. होळी येण्यास अवघे काहीच दिवस उरले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर विलंब करू नका आणि होळीपूर्वीच ही गुप्त वस्तू घरी आणा, जिची माहिती आम्ही पुढे सांगणार आहोत. मित्रांनो, या गुप्त वस्तूविषयी सांगण्यापूर्वी आम्ही तुम्हाला होळीविषयी थोडीशी माहिती देऊ की यंदा होळीचा सण कधी आहे, 2025मध्ये कोणत्या दिवशी साजरी केली जाईल, होळीच्या दिवशी ग्रहण आहे का, भद्रा किती वाजता सुरू होईल आणि होळी दहनाचे योग्य वेळेत कधी करावे. ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत राहा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला भक्तांनो, आता वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ सुरू करतो. भक्तांनो, होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे, जो फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमा तिथीला साजरा केला जातो. शास्त्रांमध्ये याला एकता आणि चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. म्हणतात की होळीचा सण लोकांच्या मनातील प्रेम आणि विश्वास वाढवण्याची संधी देतो. या दिवशी सर्व भेदभाव विसरून एकमेकांना आलिंगन देऊन हा आनंदाचा सण साजरा केला जातो. होळीच्या एक दिवस आधी होलिका दहन करण्याची परंपरा आहे, ज्याला होलिका दहन म्हणतात. पंचांगानुसार दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या संध्याकाळी होळी दहन केले जाते, तर पुढील दिवशी रंगांची होळी खेळली जाते. मात्र यंदा होळीच्या तारखेवर लोकांमध्ये संभ्रम आहे. काही जण 13 मार्चला होळी सांगत आहेत, तर काही 14 मार्चला. पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजून 3 मिनिटांपासून सुरू होईल आणि 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 3 मिनिटांपर्यंत संपेल.
त्यामुळे उदयातिथीनुसार 13 मार्चच्या रात्री होळीचे दहन होईल आणि मार्च 14 रोजी रंगांची होळी खेळली जाईल. होलिका दहनाच्या दिवशी भद्राकाळाबद्दल सांगायचे झाले तर मार्च 13 रोजी सकाळी 10:35 सुरू होऊन रात्री 11:26 राहील. या काळात होळी दहन करू नये. पंचांगानुसार होलिका दहनासाठी मार्च 13 रोजी रात्री 11:02 मार्च 14 रोजी 12:30 सुमारे 1 तास 40 मिनिटांचे शुभ मुहूर्त आहे. पंचांगानुसार होलिका दहनाच्या दिवशी पूर्वा फाल्गुनी नक्षत्रासह धृती योग बनत आहे. तर होळीच्या दिवशी म्हणजे मार्च 14 रोजी उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आणि शूल योग तयार होईल. अशा शुभ योगांमध्ये पूजापाठ केल्याने जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. तर तुम्हाला नक्की काय करायचे आहे मित्रांनो? फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशीच होलिका दहन केले जाते. त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रतिपदा तिथी असते, ज्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. यंदा ही होळी मार्च 13 रोजी साजरी केली जाईल आणि होलिका दहन आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. होळी येण्याआधी घरात काही गोष्टी ठेवू नयेत आणि काही गोष्टी घरात नक्कीच आणाव्यात. होळीच्या दिवशी नकारात्मक शक्ती अधिक सक्रिय होतात, त्यामुळे काही गोष्टी घरातून काढून टाकणे आवश्यक असते, तर काही गोष्टी घरात आणणे अत्यंत महत्त्वाचे असते. या दिवशी आपल्या मनातील सर्व वाईट विचार आणि दोष होळीच्या अग्नीत जाळले जातात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि होळीची अग्नी सर्व पापे नष्ट करणारी असते. या दिवशी काही महत्त्वाचे उपाय करणे गरजेचे असते, ज्यामुळे आध्यात्मिक शक्तीमध्ये वाढ होते. भक्तांनो, होळीच्या दिवशी या काही गोष्टींना घरी आणल्याने आणि योग्य दिशेत ठेवल्याने माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. घरात अशुभ शक्ती येत नाहीत. जर जीवनात आधीच आर्थिक समस्या असतील तर त्या समस्या दूर होऊ लागतात. ज्योतिषशास्त्रानुसार या विशेष वस्तूला होळीच्या सणाच्या आधी घरात आणून आणि काही गोष्टींना होलिका दहनाच्या दिवशी होळीच्या अग्नीत अर्पण केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तर सर्वात पहिली वस्तू जी होळीच्या आधी घरात आणावी लागेल ती म्हणजे लाल मिरची. ती घरात नक्की आणा. घरात लाल मिरची सहसा प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात असते, पण ती पिठाच्या रूपात असते. पण तुम्हाला संपूर्ण लाल मिरची आणावी लागेल आणि ती दक्षिण दिशेला ठेवावी लागेल. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू होळीपर्यंत नष्ट होते. आणि मग होळीच्या दिवशी हीच लाल मिरची उचलून होळीच्या अग्नीत अर्पण करावी आणि भस्म करावी. या दिवशी चांदीची बिछिया किंवा पैंजण सुद्धा खरेदी करू शकता. भक्तांनो, पुढील वस्तू म्हणजे केशर. केशर देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. विशेषतः तुम्ही होळीच्या दिवशी केशर नक्की खरेदी करायला हवे. केशर खरेदी करून ते माता लक्ष्मीच्या समोर ठेवा. जर तुम्ही हे केशर खिरीमध्ये टाकून माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण केले तरीही माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील. होळीच्या दिवशी केशर खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मानुसार कासव पवित्र मानले गेले आहे, तसेच धातू शुभ मानली जाते. म्हणूनच होळीच्या दिवशी तुम्ही धातूचे कासव घरासाठी आणू शकता. तथापि शुभतेसाठी कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुंभयंत्र कोरलेले असणे महत्त्वाचे आहे.
अशा प्रकारचे धातूचे कासव घरात आणून ते पूजास्थळी ठेवू शकता. मान्यता आहे की त्यामुळे माता लक्ष्मीचा वास घरात राहतो. आता आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहोत जो तुमच्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांचे संपूर्ण धन तुमच्याकडे आकर्षित करेल. चला मित्रांनो, आता आम्ही तुम्हाला सांगते मार्च 13 होळीच्या दिवशी केल्या जाणाऱ्या काही रामबाण उपायांबद्दल जे तुमचे आयुष्य बदलून टाकतील. मित्रांनो, यावेळी 2025 मध्ये येणाऱ्या होळीला साधारण समजण्याची चूक करू नका, कारण यावेळीची होळी कोणतीही सामान्य होळी नाही, तर तब्बल 144 वर्षांनी येणाऱ्या दुर्मिळ संयोगात होत आहे. म्हणून जर तुम्ही या 144 वर्षांनी येणाऱ्या विशेष संयोगाच्या दिवशी आमच्या सांगितलेल्या पद्धतीने योग्य वेळ आणि शुभ मुहूर्त पाहून या चमत्कारिक वनस्पतीच्या मुळाशी संबंधित उपाय केला तर खात्री बाळगा मित्रांनो, काही दिवसातच तुमच्या जीवनात धनवर्षा होईल. मग तुमच्या जीवनात प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकणार नाही आणि तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. तुमचे संपूर्ण घर आनंदाने भरून जाईल. कुंडलीतील सर्व ग्रह नक्षत्र तुमच्या बाजूने असतील, त्यामुळे तुमच्या जीवनात इतके पैसे येतील की 7 पिढ्या बसून खातील. या चमत्कारी वनस्पतीच्या मुळाच्या प्रभावांविषयी महाकुंभमध्ये आलेल्या दुर्मिळ साधू संतांनी आम्हाला विशेष विनंतीवरून सांगितले आहे. कारण ही कोणतीही सामान्य वनस्पती नाही, तर शास्त्रांमध्ये याला धनचुंबकासारखे आकर्षित करणारी वनस्पती मानले आहे. मित्रांनो, शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की या वनस्पतीच्या मुळात स्वतः त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. संपूर्ण ब्रह्मांड या विशेष वनस्पतीच्या मुळात समाविष्ट असल्याचे मानले जाते. म्हणूनच मित्रांनो, ही अत्यंत विशेष आणि दुर्मिळ वनस्पतीची मुळे जर तुम्ही मार्च 13 होलिका दहनाच्या दिवशी आणून धारण केली तर तुमचे नशीब उंचावेल. कारण फक्त या एका वनस्पतीची मुळे धारण केल्याने तुम्हाला त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे असे अद्वितीय आशीर्वाद मिळतील की त्यानंतर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणतीही शक्ती रोखू शकणार नाही. मित्रांनो, चला जाणून घेऊया की या विशेष वनस्पतीची मुळे कशी धारण करायची आणि कोणती ही वनस्पती आहे. संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला आता देणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओला तयार करण्यासाठी आणि साधू संतांकडून माहिती मिळवण्यासाठी आमच्या टीमने खूप मेहनत घेतली आहे. म्हणून आमच्या प्रयत्नांना पाठिंबा म्हणून एक लाईक नक्की द्या, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल. त्याचबरोबर या होळीच्या दिवशी माता लक्ष्मीची कृपा आपल्या जीवनात मिळावी यासाठी कमेंटमध्ये हॅपी होळी लिहा. मित्रांनो, ही वनस्पती इतकी चमत्कारी आहे की आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये तिचे खूप गौरवाने वर्णन केले गेले आहे. पूर्वीच्या काळातील वृद्ध लोक याच्या महतीशी पूर्णपणे परिचित होते. म्हणूनच जिथे कुठे त्यांना ही चमत्कारी वनस्पती दिसली ते तिला नमन करून यासंबंधी उपाय करत असत. शास्त्रांमध्ये सांगितलेल्या आज्ञेनुसार जर तुम्ही होळीच्या दिवशी या वनस्पतीची मुळे धारण केली तर तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. भक्तांनो, तुम्ही तुमच्या आजूबाजूला अपामार्गचे झाड, ज्याला चिडचिडा देखील म्हणतात, नक्की पाहिले असेल.
हे झाड स्वतःमध्ये खूप फायदेशीर मानले जाते. आज मी लक्ष्मी प्राप्तीसाठी याचा उपाय तुम्हाला सांगणार आहे, कारण याच्या मुळामध्ये माता गंगेचा वास असतो आणि याच्या पानांमध्ये, खोडांमध्ये आणि फळांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. जर तुम्ही या झाडाच्या मुळाचा योग्य प्रकारे उपयोग केला तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. पहा, खूप लोक या झाडाने दात घासतात. या झाडाच्या खोडाबद्दल, पानांबद्दल, बिया, फुले आणि मुळे याबद्दलही आम्ही तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देऊ. याचे प्रत्येक भाग खूप महत्त्वाचे आहेत, म्हणूनच या झाडाबद्दल जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. हे तेच झाड आहे जे तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिले होते. हे सहसा तुमच्या आजूबाजूला आढळते. काही ठिकाणी याला चिडचिडा आणि काही ठिकाणी अपामार्ग म्हणतात. भक्तांनो, आता या झाडाच्या मदतीने तुमच्या जीवनातील समस्या आणि आर्थिक अडचणी कशा दूर होतील याबद्दल बोलूया. पण सर्वप्रथम आजार दूर करण्याबद्दल जाणून घ्या. आम्ही सत्य सांगतो की या झाडाच्या काही उपायांबद्दल तुमच्या आजूबाजूच्या लोकांनाही माहिती असेल. तुमच्या घरातील वडीलधारी व्यक्तींनाही याचे ज्ञान असेल, पण कदाचित त्यांनी याच्या विशेष गुणधर्मांबद्दल तुम्हाला सांगितले नसेल. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत की या झाडाचा योग्य प्रकारे उपयोग कसा करायचा. आणि आम्ही सुरुवातीपासून सांगत आहोत की या झाडामध्ये सर्व देवतांचा वास असतो. जर तुम्ही शनीच्या साडेसातीमुळे त्रस्त असाल तर ती देखील दूर होऊ शकते. भक्तांनो, आता आपण त्या तांत्रिक प्रयोगाबद्दल बोलूया जो होळीच्या दिवशी तुमचे आयुष्य बदलून टाकू शकतो. वास्तुशास्त्रानुसार लाल अपामार्गच्या काडीने दात घासल्यास व्यक्तीला वाक्सिद्धी प्राप्त होते. याचा अर्थ असा की जो व्यक्ती जे बोलेल ते सत्य होईल. होय मित्रांनो, म्हणजेच होळीच्या दिवशी जर तुम्ही या झाडाने दातून केली तर तुमच्या जिभेवर साक्षात माता सरस्वतीचा वास असेल. त्याचप्रमाणे अपामार्गची मुळे होळीच्या दिवशी सकाळी विधीपूर्वक पूजून मंत्रांनी अभिमंत्रित करून ती हातात बांधा. असे केल्याने व्यक्तीला मोठ्या मोठ्या समस्यांपासून मुक्ती मिळते. अपामार्ग म्हणजेच चिरचिटा घरात लावणे अत्यंत शुभ मानले जाते. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया की होळीच्या दिवशी होलिका दहनमध्ये कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात. पहिली वस्तू हवन सामग्री. भक्तांनो, जर विवाहयोग्य मुलगा किंवा मुलीच्या लग्नात अडथळे येत असतील किंवा वैवाहिक जीवनात अडचणी असतील तर होलिका दहनच्या वेळी हवन सामग्री अर्पण करा. यानंतर जल अर्पण करून परिक्रमा करा. या उपायाने चांगल्या विवाहयोग्य संधी निर्माण होतात आणि वैवाहिक जीवनात आनंद येतो. दुसरी वस्तू कापूर आणि काळी मिरी. भक्तांनो, जर कोणी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल तर होलिका दहनमध्ये कापूर आणि काळी मिरीचे काही दाणे त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा फिरवून होळीच्या अग्नीत टाका. हा उपाय त्या व्यक्तीला आजारातून मुक्त होण्यासाठी मदत करतो. तिसरी वस्तू गहू आणि हरभऱ्याच्या कणिशा. भक्तांनो, होलिका दहनमध्ये हिरव्या गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या कणिशा टाका आणि काही कणिशा भाजून घरी आणा.
यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रसाद म्हणून वाटा. या उपायामुळे घरात कधीही अन्न आणि धनाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी येते. चौथी वस्तू, कोरडे नारळ. भक्तांनो, जर तुम्ही आर्थिक अडचणींना सामोरे जात असाल आणि माता लक्ष्मीची कृपा मिळवू इच्छित असाल तर एक कोरडं नारळ घ्या. त्यामध्ये साखर आणि तांदूळ भरून होलिका दहनमध्ये अर्पण करा. या उपायाने माता लक्ष्मीची कृपा राहते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. पाचवी वस्तू, काळी मोहरी. भक्तांनो, होलिका दहनच्या दिवशी काळी मोहरी स्वतःच्या शरीरावरून 7 वेळा उतरवून होळीच्या अग्नीत टाका. यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. हा उपाय संपूर्ण वर्षभर व्यक्तीला सुखी आणि निरोगी ठेवतो. सहावी वस्तू, लवंग, पानाची पाने आणि बताशी. होळीच्या दिवशी तुपामध्ये भिजवलेले 2 बताशी, 2 लवंगा आणि एक पानाचे पान घेऊन होळीच्या अग्नीत टाका. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारते आणि जीवनात सुख समृद्धी येते. भक्तांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया याला लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची सूचना मिळत राहील. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shri Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.